गणेशोत्सवादरम्यान पीओपी मूर्तींवरील बंदी उठवल्यानंतर उपराजधानी नागपुरात पीओपी मूर्ती विसर्जनाची संख्या चांगलीच वाढली आहे. nagpur महानगरपालिकेच्या ताज्या आकडेवारीनुसार रविवारपर्यंत एकूण 1,61,525 गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. त्यापैकी 9,456 मूर्ती या पीओपीच्या होत्या. एकूण विसर्जनाच्या हे प्रमाण 5.85% आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी पीओपी मूर्तींच्या विसर्जनात सुमारे 3% वाढ झाली आहे. यावर्षी गणेशोत्सवादरम्यान पीओपी मूर्तींवरील बंदी उठवण्यात आल्यानंतर nagpur शहरात विक्री होण्याच्या संख्येत मोठी वाढ झाली. nagpur महानगरपालिकेच्या आकडेवारीनुसार रविवारपर्यंत एकूण 1,61,525 गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. त्यापैकी 9,456 मूर्ती पीओपीच्या होत्या, जे एकूण विसर्जनाच्या 5.85% आहे. तर मातीच्या मूर्तींचं प्रमाण 94.15% होतं. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी पीओपी मूर्तींच्या विसर्जनात सुमारे 3% वाढ झाली आहे. वेगवेगळ्या झोनमध्ये विसर्जित केलेल्या मूर्तीच्या आकडेवारीत ही वाढ स्पष्टपणे दिसून येते. उदाहरणार्थ झोन क्रमांक 1 लक्ष्मीनगरमध्ये 26,123 मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. त्यापैकी 751 पीओपीच्या मूर्ती होत्या. तर झोन क्रमांक 2 धरमपेठमध्ये 13,899 मूर्तींपैकी 2,570 पीओपीच्या मूर्ती होत्या. झोन पातळीवर जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार यावर्षी लक्ष्मीनगर झोनमध्ये 26,123 मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. त्यापैकी 751 पीओपीच्या मूर्ती होत्या. धरमपेठ झोनमध्ये 13,899 मूर्ती होत्या. त्यापैकी 2,570 पीओपीच्या मूर्ती होत्या. हनुमाननगर झोनमध्ये 21,501 मूर्ती, त्यापैकी 1,349 पीओपीच्या मूर्ती. धंतोली झोनमध्ये 11,852 मूर्ती होत्या. त्यापैकी 463 पीओपीच्या मूर्ती होत्या. इकडे नेहरू नगर झोनमध्ये 15,754 पैकी 327 पीओपीच्या मूर्ती होत्या. गांधीबाग झोनमध्ये 20,728 मूर्ती, त्यापैकी 26 मूर्त्या या पीओपीच्या होत्या. तर सतरंजीपुरा झोनमध्ये 12,387 मूर्ती, त्यापैकी 1,672 पीओपीच्या मूर्ती होत्या. तर लकडगंज झोनमध्ये 13,783 मूर्तींचं विसर्जन झालं. त्यापैकी 921 मूर्ती या पीओपीच्या होत्या. आशीनगर झोनमध्ये 2,829 मूर्तींचं विसर्जन पार पडलं. त्यापैकी 544 या मूर्त्या पीओपीच्या होत्या. मंगलवारी झोनमध्ये 6,306 मूर्तींचं विसर्जन झालं. त्यापैकी 452 या पीओपीच्या मूर्ती होत्या.
पीओपी मूर्तींवरील बंदींमुळं गेल्या काही वर्षात त्यांची संख्या कमी झाली होती. 2024मध्ये केवळ 2.84% या पीओपीच्या मूर्ती होत्या. परंतु यावर्षी बंदी उठवल्यानंतर पीओपी मूर्तींच्या आकड्यांनी 2021चा विक्रम मोडला आहे. nagpur महानगरपालिकेच्या आकडेवारीवरून असं दिसून येतं की पीओपीवरील बंदी उठवण्यात आली असली तरी पर्यावरणपूरक मातीच्या मूर्तींसाठी जागरूकता मोहिमा सुरूच आहे. परंतु शहरात पीओपी मूर्तींचा ट्रेंड पुन्हा वाढत असल्याचं या आकडेवारीवरून समोर आलंय.